नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण 15 ऑगस्टसाठी म्हणजे स्वातंत्र्य दिनासाठी सोपे व धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण लेटेस्ट, युनिक आणि आकर्षक आहे. तर चला मग सुरुवात करूयात. सूर्याप्रमाणे तळपणारे हे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे सर्व गुरुवर्य आणि चांदण्यांप्रमाणे टिमटिमणाऱ्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट, आपण सर्वजण इथे भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. सर्वप्रथम माझ्याकडून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्याच या महान बलिदानातून 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून स्वातंत्र्य मिळाले. म्हणूनच हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. या दिवशी सर्व हुतात्म्यांना श्रद्धांजली अर्पित केली जाते. स्वातंत्र्य दिन हा सर्व भारतीयांसाठी खूप आनंदाचा आणि उत्साहाचा दिवस. या दिवशी भारतातील सर्व जाती धर्मातील लोक भेदभाव विसरून एकत्र येऊन स्वातंत्र्य दिन धूमधडाक्यात साजरा करतात. या दिवशी भारताच्या हवेमध्ये देशप्रेम संचारलेले असते. प्रत्येक नागरिक हा फक्त भारतीय असतो. या दिवशी भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावरती आपला राष्ट्रीय ध्वज फडकवतात आणि आपल्या भाषणातून पूर्ण देशाला संबोधित करतात. या दिवशी प्रत्येक शाळा, कॉलेज आणि विविध संस्थांमध्ये विविध उपक्रम राबवले जातात.
हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचा आणि राष्ट्रप्रेम व्यक्त करण्याचा दिवस असतो. हा दिवस साजरा करण्याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे हुतात्म्यांना आदरांजली अर्पित करणे आणि प्रत्येक भारतीयामध्ये राष्ट्रप्रेमाची आणि एकात्मतेची भावना निर्माण करणे हे आहे. मी या शुभ दिवशी सर्व स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली अर्पित करते आणि माझे माझ्या देशावर खूप प्रेम आहे एवढे बोलून माझे चार शब्द संपवते. उत्सव तीन रंगांचा, उत्सव तीन रंगांचा आभाळी सजला, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी, नतमस्तक मी त्या सर्वांसाठी ज्यांनी माझा भारत देश घडविला, ज्यांनी माझा भारत देश घडविला. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे भाषण आवडले असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.